विद्यार्थ्यांना बऱ्याचदा एअरपोर्ट, विमान, त्याचप्रमाणे ज्या ज्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ग्लॅमर असतं अशा क्षेत्रांची विद्यार्थ्यांना नेहमीच ओढ असते. आणि मग साहजिकच अशा ठिकाणी ज्यावेळेस विद्यार्थी जाहिरात वाचतात त्यावेळेस या जाहिरातींना विद्यार्थी भुलतात. या संस्था देखील अत्यंत चकाचक असतात. त्या ठिकाणचं फर्निचर एकदम जबरदस्त असतं, भारी असतं. या ठिकाणी जो स्टाफ असतो तो स्टाफ देखील अतिशय आकर्षक दिसेल याची सोय केलेली असते. त्यामुळे साहजिकच या चकाचौंधला विद्यार्थी भुलू लागतात आणि त्यानंतर हे विद्यार्थी आपल्या पालकांच्या मागे लागून या ठिकाणी न परवडणाऱ्या फिया देखील भरत असतात. मात्र प्रत्यक्षात या सगळ्याचा परिपाक जो असतो यामध्ये विद्यार्थ्यांची फसवणूकच बऱ्याचदा होत असते. त्यामुळे विद्यार्थ्यांनी ज्यावेळेस अशा ठिकाणी ते ॲडमिशनसाठी जातात त्यावेळेस या क्षेत्रातल्या काही तज्ज्ञांची मदत घेणं आवश्यक असतं. काही तज्ज्ञांकडनं त्यांनी या संस्थांची पूर्ण माहिती काढणं देखील अत्यावश्यक असतं. त्याचप्रमाणे या संस्थेचा पूर्व इतिहास काय, यांचे किती विद्यार्थी आजपर्यंत त्यांनी सांगितलेल्या ठिकाणी त्यांनी नोकरीला लावले आहेत, त्यांना काय स्वरूपाचा पगार मिळतो या संदर्भातली विचारणा विद्यार्थ्यांनी निश्चितपणे केली पाहिजे. कारण आईवडिलांनी कमवलेले पैसे हे विद्यार्थ्यांना त्यांचं भवितव्य पुढे जावं, चांगल्या पद्धतीने त्यांना यश मिळावं या दृष्टिकोनातून आईवडील देखील आपल्या कष्टाची कमाई विद्यार्थ्यांना देत असतात. मात्र शेवटी विद्यार्थ्यांच्या हातामध्ये फक्त आणि फक्त निराशा पडते आणि त्यामुळेच अशा प्रकारच्या संस्थांचं फावत असतं. अति अतिशय सजगपणे विद्यार्थ्यांनी या सगळ्या ॲडमिशन प्रक्रियेमध्ये आपला सहभाग घेतला पाहिजे आणि चौकस असलं पाहिजे, तरच अशा प्रकारच्या फसवणुकी थांबू शकतील.